असलेले कामगारांचे विषय या विषयावरती आपण भेटलो. आज आपली जी भेट आहे ती मुद्दामून सचिनला बोललो होतो की मला आज महिंद्राच्या कामगारांना भेटायला यायचं आहे. ते एवढ्यासाठी यायचं आहे की हा पक्ष आणि कामगार सेना कामगारांच्या पाठीमागे सतत उभी असते. आपण प्रत्येक वेळी कामगारांना न्याय मिळवून दिलेला आहे. कोणतेही विषय असतील सर्व आपण मार्गस्थ करतो. परंतु हे सगळं मार्गस्थ करत असताना ज्यावेळी आपल्या पक्षाचा विषय, पक्षाची ज्यावेळी एखादी बैठक असते, पक्षाचा एखादा मेळावा असतो, त्यावेळी कामगार सेनेकडून मॅक्सिमम कामगारांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून सन्माननीय राजसाहेब आपल्याला कोणती दिशा देतात. कारण दरवर्षी गुढीपाडव्याला सन्माननीय राजसाहेब सगळ्या लोकांना तिकडे ॲड्रेस करत असतात, लोकांना मार्गदर्शन करत असतात. त्यासाठी एक दरवर्षी गुढीपाडव्याला एक मेळावा असतो. हे वर्ष इलेक्शनचं वर्ष म्हणजे तसं पाहायला गेलात तर आता आपल्या इथे मे महिन्यामध्ये इलेक्शन आहे, ही निवडणूक लोकसभेची, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणूक असतात. त्याच्यानंतर जी कॉर्पोरेशन गेल्या साडेतीन चार वर्षापूर्वी झाली नाही तिथे इलेक्शन आपल्याला फेब्रुवारीमध्ये झालं. पण आपली लोक, म्हणजे आपल्या पक्षाचे पदाधिकारी, आपले प्रतिनिधी जे लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आणि कॉर्पोरेशनमध्ये असतात, जेणेकरून आपले जे काही प्रश्न असतात ते प्रश्न आपण मार्गस्थ व्हावे यासाठी आपला स्वतःचा सहभाग त्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणून मी आज या ठिकाणी तुम्हा लोकांना विनंती वजा मी तुम्हा लोकांना सांगायला आलेलो आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या गुढीपाडव्याला, कारण या गुढीपाडव्याला सन्माननीय राजसाहेब पक्षाची एक वेगळी भूमिका दाखवणार आहे किंवा ती भूमिका सगळ्या लोकांना सांगणार आहे. सगळीकडे चर्चा चाललेली आहे की राजसाहेब कुठे जात आहेत की नाही जात आहेत. अमित शहानी राजसाहेबांना भेट दिली, काही मुख्यमंत्र्यांनी त्यांची भेट झाली, त्या भेटीमध्ये काय चर्चा झाली, किती सीट मिळणार आहे, आपण काय पद्धतीने पुढे आपली मार्गक्रमण असणार आहे. शेवटी असं आहे की कधी कधी हाही विचार येतो की आपण सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये राहून कितपत राहू शकतो, तर कितपत राहायला पाहिजे. तर सत्तेमध्ये राहून लोकांचं भलं कसं करता येईल याच्यावरती देखील कदाचित राजसाहेब मार्गदर्शन करतील. सो येणारी गुढीपाडव्याचा जो मेळावा आहे हा प्रत्येकासाठी, जसं आमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे तसा प्रत्येक व्यक्तीसाठी इम्पॉर्टंट, महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी इम्पॉर्टंट आहे. तर माझी प्रत्येकाला विनंती असेल की तुम्ही येताना तुमच्या मित्र लोकांना बरोबर घ्या, परिवारातली लोकं जर का आमच्या परिवारातल्या लोकांना बरोबर घेऊन या. त्या ठिकाणी गुढीपाडव्यामध्ये सन्माननीय राजसाहेब आपल्याला काय मार्गदर्शन करणार आहे, महाराष्ट्राला कोणती दिशा दाखवणार आहे, ही दिशा आपण आपल्या, ठीक आहे, लोकांना असं वाटतं की मी फोनवरती बघीन, मी टी व्हीवरती बघीन, मला जवळ बसून बघता येईल, ए सी लावून बघता येईल, परंतु सभेची गर्दी ही मतांचं डायव्हर्शन असतं आणि आपण आपली उपस्थिती तिकडे लावणं गरजेचं आहे. जर का कामगार सेना तुम्हाला तीनशे पासष्ट दिवस देते तर मी कामगारांकडे फक्त एकच दिवस मागतो.
तर एक दिवशी तुम्ही तिकडे यायला पाहिजे. तुम्हाला जर का इथून यायचं असेल तर तुमची ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था आपण इथून करू. जर का तुम्ही डायरेक्टली येणार असाल तर सगळ्यांनी आपल्या ऑफिसजवळ या. ऑफिसजवळून आपण वाजत गाजत त्या ठिकाणी जाऊ, त्या सभेच्या ठिकाणी जाऊ. तर मला तुमच्या काही रिक्वायरमेंट असतील त्या रिक्वायरमेंटमध्ये आम्हाला सांगा, परंतु सभेच्या दिवशी दुपारी तीन साडेतीन वाजेपर्यंत तुम्ही लोकांनी सगळ्यांनी तिथे पोचावं, आपल्या ऑफिसवर पोचावं, की जेणेकरून तुमचं इंटरॅक्शन देखील ऑफिसच्या बरोबर होतं. एवढी तुम्हाला एक विनंती आहे. आणि येणारी सभा, सन्माननीय राजसाहेबांची सभा यशस्वी तर होणारच आहे, परंतु आपला सहभाग त्यामध्ये असून आपण ती यशस्वी करावी यासाठी आपण पूर्ण प्रयत्न केले पाहिजे. एवढंच सांगण्यासाठी मी तुम्हाला आलो होतो. तुमचा लंच टायमिंग मी समजू शकतो, लंच टायमिंग मी दहा पंधरा मिनिटं मी घेतली तर पंधरा मिनिटं तुम्हाला शिल्लक राहतील, परंतु तुम्ही भरपूर चांगल्या पद्धतीने काम करताय, कारण मॅनेजमेंटच्या कुठल्याही तक्रारी माझ्याकडे येत नाही आहेत, ना तुमच्याकडून काही तक्रारी येत आहेत. तर अशाच पद्धतीने काम चालू ठेवा. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये या गुढीपाडव्याच्या मार्गदर्शनानंतर जर का आपण सत्तेत बसलो तर तुमचे असलेले जे जे काही विषय असतील हे देखील सॉर्ट आउट करायला आपल्याला बरे पडतील. तर आपण ते लवकरात लवकर सगळे विषय सॉर्ट आउट करू देखील शकू. त्यासाठी आपल्या सगळ्यांची उपस्थिती गरजेची आहे. बस एवढंच बोलायचं होतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.